अनाथाला लाभलेले स्वामींचे मायेचे छत्र. साताऱ्याजवळच्या एका खेड्यात गणेश नावाचा दहा वर्षांचा मुलगा राहत होता. आईवडील दोघेही लहानपणीच गेले. गावातील लोक अधूनमधून त्याला खायला द्यायचे, पण कायमचं छत्र नव्हतं. गणेश दिवसभर रानात फिरायचा, कधी काम धुंडाळायचा, कधी भुकेला झोपायचा. एका दिवशी तो गावाच्या चौकात बसला होता. पोटात अन्न नव्हतं, डोळ्यात पाणी होतं. तेवढ्यात एक फकीरवेशी माणूस आला. त्याच्या डोक्यावर भगवी झुली, चेहऱ्यावर तेज. त्याने गणेशाला हातावर ठेवलेली पोळी व भाजी दिली. गणेश थरथरत्या हातांनी खात होता. तो माणूस हसून म्हणाला, बाळा, घाबरू नकोस. अनाथ कोण असतो? जिथं स्वामी समर्थ आहेत तिथं कधीही कुणी अनाथ राहत नाही. क्षणात तो फकीर दृष्टीआड झाला. त्या रात्री गणेश झोपला आणि स्वप्न पडलं. स्वामी समर्थ मोठ्या दिव्यासनावर बसले होते. त्यांनी गणेशाला जवळ बोलावलं, डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, बाळा, आजवर तुला आई बाबा नव्हते, पण आता तू माझ्या छत्राखाली आहेस. चिंता करू नकोस, मी तुझा पालक आहे. गणेश सकाळी उठून विलक्षण समाधानाने भारावला. पुढच्या दिवशी गावातल्या एका शेतकऱ्याने त्याला बोलावलं. गणेश, माझ्या शेतात काम करशील का? तुला राहायला व जेवायला जागा देतो. गणेशने नम्रपणे होकार दिला. हळूहळू तो शेतकऱ्याच्या घरी स्थिरावला. त्याच्या मेहनतीने आणि प्रामाणिकपणाने तो सर्वांचा लाडका झाला. एका भक्त गृहस्थाने गणेशाला शाळेत दाखल करून दिलं. तो अभ्यासात खूप हुशार होता. स्वामी समर्थांच्या कृपेने गावातील लोकांनी त्याच्या शिक्षणाचा खर्च उचलला. गणेश नंतर पुण्यात जाऊन इंजिनियर झाला. त्याने आपली कमाई गावातील अनाथ मुलांसाठी खर्च केली. कथेचा शेवट व संदेश. गणेश प्रत्येक यशस्वी क्षणाला म्हणायचा, मी काहीच नाही, स्वामी समर्थ माझे आई बाबा आहेत, मी फक्त त्यांचा मुलगा आहे. आज गावात त्याने एक स्वामी समर्थ अनाथाश्रम सुरू केला, जिथे शेकडो मुले शिकत आहेत, वाढत आहेत. स्वामी समर्थ भक्ताला कधीही एकटा सोडत नाहीत. तेच खरे पालक, रक्षक आणि मार्गदर्शक आहेत. श्रद्धा आणि विश्वासाने त्यांना हाक मारली तर ते स्वतःहून धावून येतात.